घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस. कवठेमहांकाळ शहरात आमदारांचा जनता दरबार आज संध्याकाळी कवठेमहांकाळ शहर येथे आमदार रोहित पाटील यांनी जनता दरबार भरवला होता. नागरिकांना भेटण्यासाठी उपस्थित खास वेळ काढून आमदार रोहित पाटील उपस्थित राहिले होते. यावेळेस नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन अडचणींचे निरसन केले, तर काही नागरिकांच्या प्रश्नासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे, तहसीलदार अर्चना कापसे यांना फोनवरून माहिती दिली. यावेळी शहर व तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदारांच्या या जनता दरबारामुळे गोरगरीब जनतेचे प्रश्न लवकरात लवकर सुटतील असा आशावाद उपस्थित नागरिकांनी व्यक्त केला. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.